नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी वांबोरी आवकाली 31 क्विंटल, किमान दर 6716 रुपये, कमाल दर 6716 रुपये, सर्वसाधारण दर 6716 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली 1450 क्विंटल, किमान दर 6420 रुपये, कमाल दर 7170 रुपये, सर्वसाधारण दर 6950 रुपये. पुढील बाजार समिती मुरुम आवकाली 76 क्विंटल, किमान दर 6800 रुपये, कमाल दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये जात आहे गजर तूर. पुढील बाजार समिती लातूर आवकाली 678 क्विंटल, किमान दर 6701 रुपये, कमाल दर 7265 रुपये, सर्वसाधारण दर 7100 रुपये जात आहे लाल तूर. अकोला आवकाली 268 क्विंटल, किमान दर